मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुर - मेडीकल कॉलेज आणि आयजीएमसी या दोन मेडिकल कॉलेजमधील कामांची पाहणी केली. या पाहणीनंतर माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या भूमिकेवर आणि महाविकास आघाडी टिकण्यावर भाष्य केलंय. त्यानुसार माझं म्हणणं, त्यांनी एकत्रित लढावं, वेगळं लढावं की त्यांची आघाडी राहील की तुटेल याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नागपुर - मेडीकल कॉलेज आणि आयजीएमसी हे जे दोन्ही मेडिकल कॉलेजेस आहेत हे अत्यंत जुने मेडिकल कॉलेजेस आहेत. जीएमसी तर एकेकाळी एशियातलं सर्वात मोठं मेडिकल कॉलेज म्हणून गणलं जायचं. 100-100 वर्ष या इमारतींना झालेले आहेत आणि म्हणूनच आपण मागच्या काळामध्ये याचा एक मास्टर प्लॅन तयार करून 1000 कोटी रुपये देऊन अद्ययावत अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी झाल्या पाहिजेत या संदर्भातलं काम सुरू केलं होतं. त्या दृष्टीने त्या कामाची प्रगती पाहण्याकरता या ठिकाणी मी आलो. दोन्ही ठिकाणी कामं चाललेली आहेत, कामं प्रगतीपथावर आहेत, पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. काही छोट्या मोठ्या त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, त्या दूर करण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भात नीट आढावा घेतलेला आहे. निधीची कुठेही कमतरता या ठिकाणी नाही किंवा पडणारही नाही. त्यामुळे वेळेत ही सगळी कामं आणि चांगल्या क्वालिटीची झाली पाहिजे, कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊ नये. ही दोन्ही जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि इस्पितळं आहेत ही एखाद्या चांगल्या खाजगी रुग्णालयापेक्षा किंवा मेडिकल कॉलेजपेक्षा देखील चांगल्या दर्जाची आपल्याला बनवता आली पाहिजे, तसा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आज हा सगळा आढावा घेतलेला आहे. काम चांगल्या प्रकारे चाललं आहे, पण त्याची गती वाढवण्याची आवश्यकता आहे. त्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि एप्रिलमध्ये पुन्हा मी या ठिकाणी व्हिजिट करणार आहे.